उद्या 22 जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत माघी गणेश जयंती. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस आपण गणपती बाप्पांचा जन्मदिवस किंवा वाढदिवस म्हणून साजरा करत असतो. आपल्या हिंदू धर्मात गणपतीला विशेष स्थान आहे. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्य करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते, ज्याला माघी गणेश जयंती असे म्हणतात. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा गणेश जयंती असे देखील म्हटले जाते. या दिवशी प्रत्येक भक्तगण श्री गणेशाची विधीपूर्वक पूजा आराधना करतात आणि गणपती बाप्पांकडे सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात, कारण या दिवशी साक्षात श्री गणेश आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असतात. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवर सहस्रपटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची पूजा, आराधना आणि उपाय केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 22 जानेवारी 2026 रोजी मध्यरात्री 2 वाजून 48 मिनिटांनी सुरू होत आहे, जी 23 जानेवारी 2026 रोजी रात्री 2 वाजून 28 मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार 22 जानेवारीला म्हणजेच गुरुवारी ही माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. यावेळी गणेश पूजनाची वेळ 22 जानेवारीला गुरुवारी सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी सुरू होईल ते दुपारी 1 वाजून 42 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच गणरायाची पूजा करण्यासाठी जवळजवळ 2 तासांचा शुभ मुहूर्त असेल. या काळात तुम्ही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा करू शकता. गणेश चतुर्थीला सर्वजण अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत या दिवशी व्रत करत असतात. गणेश जयंतीला व्रत करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, सुख, शांती आणि ऐश्वर प्राप्त होते. तसेच सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात. बाप्पांचा आशीर्वाद सतत मिळत राहतो. परंतु माघी गणेश जयंतीला व्रत करताना एक महत्त्वाचा नियम पाळणे आवश्यक आहे. प्रत्येक वेळी आपण गणपती बाप्पांचे व्रत करताना दिवसभर उपवास करून संध्याकाळी चंद्राची पूजा करूनच व्रत सोडतो आणि तेव्हाच त्या व्रताचे फळ प्राप्त होते.
परंतु माघी गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राची पूजा करायची नसते, तसेच चंद्राकडे पाहायचेही नसते. या दिवशी जर आपण चंद्राकडे पाहिले तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि आपल्या आरोग्यावरही त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. म्हणून या दिवशी चुकूनही चंद्राची पूजा करू नये किंवा चंद्राकडे पाहू नये. फक्त दिवसभर व्रत करायचे आणि गणपती बाप्पांची भक्तिभावाने पूजा करायची आहे. जे भक्त व्रत करणार आहेत त्यांनी हा नियम आवर्जून लक्षात ठेवावा, अन्यथा या व्रताचे शुभफळ प्राप्त होत नाही. माघी गणेश जयंती हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी स्नानालाही विशेष महत्त्व दिले जाते. या माघी गणेश जयंतीला अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात, परंतु सर्वांनाच ते शक्य होत नाही. म्हणून घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यात एक विशिष्ट वस्तू टाकून स्नान करायचे असते. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने सर्व अडचणी, दोष, नकारात्मकता, करणी, बाधा आणि शत्रुत्रास नष्ट होतो. तसेच कितीही कठीण इच्छा केवळ 24 तासात पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते असेही म्हटले जाते. तर अशी कोणती वस्तू आहे, ती कशी वापरायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. धार्मिक माहितीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच लाईक बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. माघी गणेश जयंती या शुभ तिथीला स्नान, दान, जप आणि होम केल्यास विघ्नहर्ता श्री गणेश प्रसन्न होऊन तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि अडथळे दूर करतात अशी धार्मिक मान्यता आहे. विघ्नविनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. म्हणून या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण प्रत्येकजण व्रत करून आपल्या श्रद्धेनुसार गणपती बाप्पांची पूजा करतो. अशा वेळी बाप्पांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपले शरीर, मन आणि आत्मा शुद्ध व पवित्र असणे आवश्यक असते आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते.
जर ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केले तर पुण्य प्राप्त होते आणि सर्व दुःख दूर होतात असे सांगितले जाते. म्हणूनच तुमच्या आयुष्यात जर काही अडचणी असतील, वारंवार संकटे येत असतील, ती संकटे पैशांची, शारीरिक, मानसिक किंवा इतर कोणत्याही प्रकारची असतील, तुमची महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील, कोणतीही इच्छा किंवा मनोकामना पूर्ण होत नसेल, तर हा उपाय तुम्ही माघी गणेश जयंतीच्या दिवशी नक्की करा. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच, पण त्याचबरोबर इच्छापूर्ती देवताही आहेत. तसेच तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, समोरून किंवा गुप्तपणे त्रास दिला जात असेल, तर असा शत्रू त्रास दूर होण्यासाठीही हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या प्रयत्नांना यश मिळते, नशिबाची साथ मिळते आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. घरातील गरिबी आणि दरिद्रताही दूर होते. हा उपाय करण्यासाठी गुरुवारी माघी गणेश जयंतीला सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर जर शक्य असेल तर घराजवळील पवित्र नदी किंवा तीर्थक्षेत्र येथे जाऊन स्नान करावे. ते शक्य नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून स्नान करायचे आहे. या दिवशी शक्यतो ब्रह्ममुहूर्तात म्हणजे पहाटे 4:30 ते 5:30 या वेळेत स्नान करण्याचा प्रयत्न करावा, कारण या वेळेला सर्व देवी देवता स्नान करतात आणि वातावरणातील सकारात्मक लहरी अधिक प्रमाणात कार्यरत असतात. ब्रह्ममुहूर्तात केलेला उपाय निश्चितच फळ देतो अशी ज्योतिषशास्त्राची मान्यता आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य टाकायचे आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार पंचगव्य हे गायीच्या 5 पवित्र वस्तूंमधून बनते. माघी गणेश जयंतीच्या दिवशी पंचगव्य टाकून स्नान केल्यास सर्व अडचणी दूर होतात आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जर गंगाजल उपलब्ध असेल तर थोडेसे गंगाजलही आंघोळीच्या पाण्यात टाकावे. तसेच थोडे पांढरे तीळ, चिमूटभर हळद आणि 2 हिरव्या वेलची आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. या सर्व वस्तूंमुळे स्नान अधिक पवित्र होते, गुरुग्रह मजबूत होतो, सकारात्मकता वाढते आणि वाईट काळ दूर होतो. या सर्व वस्तूंपैकी जेवढ्या उपलब्ध असतील तेवढ्याच वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचे आहे. सर्व वस्तू असायलाच हव्यात असे नाही. स्नान करताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करावा. स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी.
जर देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर या दिवशी ती आवर्जून आणावी आणि सांगितलेल्या शुभ मुहूर्तावर मूर्तीची स्थापना करावी. आधीच मूर्ती असेल तर पंचामृत किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल, तिळगुळाचा लाडू, 21 दुर्वा अर्पण कराव्या. दुर्वा या मस्तकावर अर्पण कराव्यात. यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून किमान एकदा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. शक्य असल्यास 11 आवर्तने करावीत. तसेच ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि ऋणमोचक स्तोत्राचे पठण आवर्जून करावे. या सेवेने जीवनातील सर्व संकटे, दुःख आणि अडचणी नष्ट होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते. या दिवशी संकल्पयुक्त व्रत केल्यास संकल्प नक्की पूर्ण होतो अशी मान्यता आहे. तसेच आपल्या सोयीनुसार गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा तिळगुळाचे दान करावे. माघ महिन्यात दान केल्याने घरात अन्नधान्य आणि धनाची कधीही कमतरता भासत नाही. ही सर्व अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धार्मिक माहितीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री रुक्मणी कृष्ण.